यंदाचं चंद्रग्रहण पौर्णिमेला आलेलं आहे आणि म्हणूनच या चंद्रग्रहणात काही खास गोष्टी केल्या तर आपल्या जीवनात आनंद, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते असं सांगितलं जात आहे. पण मग कोणत्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून चंद्रग्रहणात करायला हव्या, चला जाणून घेऊया. मंडळी, 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे 7 सप्टेंबरला रात्री 9:57 आणि चंद्रग्रहण संपणारे मध्यरात्री 1:27. आता चंद्रग्रहणाच्या दिवशी आणि चंद्रग्रहण संपल्यानंतर कुठल्या गोष्टी करायला हव्या, तर त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे काही वस्तूंचं दान. कोणत्या वस्तू? खास करून पांढऱ्या वस्तूंचं दान चंद्रग्रहणाच्या वेळी किंवा विशेषतः ते संपल्यानंतर केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते, अडचणी दूर होतात. पांढरा रंग हा चंद्रग्रहाशी संबंधित आहे, म्हणून तांदूळ, दूध, साखर, पांढरी मिठाई आणि चांदीच्या वस्तूंचं दान करणं शुभ मानलं जातं. आपापल्या ऐपतीप्रमाणे, आपापल्या सोयीप्रमाणे तुम्ही या वस्तूंचं दान करू शकता. यापैकी कुठल्याही एका गोष्टीचं दान केलं तरीसुद्धा माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि संपत्तीत वाढ होते. खास करून चंद्रग्रहणानंतर म्हणजे ग्रहण संपल्यानंतर अन्नदान करणं खूप पुण्याचं मानलं जातं. गरजूंना गहू, तांदूळ किंवा मूगडाळ यासारखं धान्य दान केल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. आता तुमच्यापैकी काही जणांच्या डोक्यात हा प्रश्न नक्की आला असेल, चंद्रग्रहण तर मध्यरात्री संपतंय, मग काय मध्यरात्री उठून दान करायला जायचं? तर तसं नाही. चंद्रग्रहण 1:27 मध्यरात्री संपतंय, पण तुम्ही दिवस उजाडल्यानंतर सकाळी दानधर्म करू शकता. खास करून पांढऱ्या वस्त्रांचं दान करणं सुद्धा खूप फलदायी मानलं जातं. या दानामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून आणि कुटुंबातून निघून जाते आणि कुटुंबात आनंद आणि शांती येते. त्याचबरोबर यंदाचं हे ग्रहण पितृपक्षाच्या सुरुवातीलाच येत आहे, त्यामुळे पूर्वजांच्या शांतीसाठी सुद्धा काळे तीळ, जव, गाईचं दूध, गंगाजल या गोष्टी दान करणं पूर्वजांचे आशीर्वाद मिळवून देणारं ठरेल. लक्षात घ्या, चंद्रग्रहणाचा जो वेधकाळ असतो, जो यावेळी दुपारी 12:37 सुरू होणार आहे, त्या वेधकाळामध्ये दान केलं जात नाही. दान करण्याचा संकल्प ग्रहणाच्या आधी म्हणजे 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:57 घ्यावा. दान करायच्या वस्तू जसं की धान्य, कपडे, चांदी आधीच गोळा करून ठेवा. ग्रहण संपल्यानंतर म्हणजे 8 सप्टेंबर रोजी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू गरजूंना किंवा मंदिरात जाऊन दान करा. दान करताना मनात आदराची भावना ठेवा, त्याचबरोबर मनात कुठलाही किंतु परंतु न ठेवता स्वच्छ मनाने दान करा. दुसरी गोष्ट काय करायची आहे, तर ग्रहणाच्या वेळी घरात गोंधळ, भांडण, वादावादी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण या गोष्टींमुळे मनाला जडत्व येतं, मन निराश होतं, नकारात्मकता घरात प्रवेश करते. अशा परिस्थितीत ग्रहणाच्या वेळी तुम्ही अनावश्यक वस्तू घरातनं बाहेर काढून टाकू शकता. घर स्वच्छ ठेवा, घरातलं वातावरण हलकं आणि प्रसन्न ठेवा. चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या मनाचा चंद्र मालक आहे, म्हणून मन शांत राहण्यासाठी जर खास करून कुणाला काही मानसिक त्रास असतील, मानसिक आजार असतील किंवा तुम्हाला रात्री शांत झोप लागत नाही, बेचैनी असते सतत मनामध्ये, अशा वेळी चंद्रग्रहणाच्या वेळी जप करणं अगदी योग्य उपाय आहे. त्यामुळे मन स्थिर होतं, मनावरचा तणाव कमी होतो. म्हणून चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्याला येत असतील ती स्तोत्र म्हणावी, आपल्याला येत असेल त्या मंत्राचा जप करावा असं आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल चंद्राचा आणि आपल्या मनाचा काय संबंध? तर मंडळी, मी आणखीन एका व्हिडिओमध्ये सुद्धा हे सांगितलं होतं की चंद्राच्या अमावस्ये पौर्णिमेमुळे सागराला भरती आणि ओहोटी येते, म्हणजेच चंद्राचा परिणाम समुद्राच्या पाण्यावर होतो. मग माणसाच्या शरीरात तर 70% पाणी आहे, नक्कीच आपल्या शरीरावर आणि मनावर चंद्राचा परिणाम होतच असणार. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रात तसंच आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्याला काही गोष्टी चंद्रग्रहणाच्या वेळी अवश्य करायला सांगितल्यात. त्यामध्येच जप, तप, ध्यानधारणा या गोष्टींचा समावेश आहे. मंडळी, त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्रहणाच्या वेळी कुठलंही नवीन काम सुरू करू नये असं सुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं. जाता जाता बघूया की राशीनुसार कोणत्या राशींना लाभ होणार आहे या ग्रहणाचा आणि कोणत्या राशीच्या लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना या ग्रहणाचं शुभ फळ मिळणार आहे. मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना मिश्र फळ मिळणार आहे, म्हणजे काही गोष्टी शुभ घडू शकतात आणि काही गोष्टींची काळजी सुद्धा घ्यावी लागू शकते. पण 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 कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींनी मात्र सावध राहण्याची गरज आहे, कारण त्यांना अनिष्ट फल सांगण्यात आलं आहे. म्हणून या राशीच्या लोकांनी जास्तीत जास्त जप, ध्यान, त्याचबरोबर स्तोत्रपठण या काळामध्ये करावं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.